आपल्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं, प्रत्येक गरीबाला घर द्या. आणि गरीबाला घर द्या म्हणताना प्रधानमंत्र्यांनी त्याची जात पाहिली नाही, त्याचा धर्म पाहिला नाही, त्याचा पंथ पाहिला नाही, त्याची भाषा पाहिली नाही. त्यांनी सांगितलं, जो कोणी असेल, हिंदू असेल, मुसलमान असेल, शीख असेल, बौद्ध असेल, ईसाई असेल, कोणी असेल, प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेतनं मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिला. पण आपल्या लक्षात आलं की निधी तर आपल्याकडे आला, पण अनेक नगरपालिकांमध्ये तो निधी आपल्याला खर्चच करता येत नाही. मग आता त्याचं कारण काय आहे? तर आपल्या लक्षात आलं की अनेक लोक असे आहेत जे अतिक्रमण करून बसलेले आहेत आणि जर त्यांना त्या ठिकाणी तो निधी द्यायचा असेल तर त्यांच्या नावाने पट्टा पाहिजे, त्यांच्या नावाने मालकी पाहिजे. 2 महिन्यापूर्वी आपण निर्णय केला की या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये जे लोक झोपडपट्टीत राहत आहेत किंवा जे लोक अतिक्रमण करून बसलेले आहेत त्या सगळ्यांचं अतिक्रमण नियमित करायचं आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा आणि मालकी हक्काचा पट्टा देऊन घर बांधण्याकरता 2.5 लाख रुपये देखील त्यांना द्यायचे. बापू, मी तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम हे हातामध्ये घ्या, लोकांचे पट्टे द्या आणि जो गरीब आहे, जो झोपडपट्टीमध्ये राहतोय त्याला त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत हे घर मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करा.